तर हॅलो गायज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आहे Laxmipoojan. तर हे तर बघू शकता तुम्ही, मी मस्त तयार झालो आहे कुर्ता वगैरे घालून. तर आता संध्याकाळ झालेली आहे मस्त. तर आता आपण पूजा वगैरे करू गाड्या वगैरेंची. आणि मस्त तुम्ही घरात आम्ही कसं दिवं लावलेत नाही ते तुम्हाला दाखवत आहे. आणि आज काय काय करू, किती फटाके वाजवू ते सगळं तुम्हाला दाखवते. पण आज पाऊस पडला आहे, तर त्यामुळे काय होते, कशी दिवाळी पावसात जाते का कशात जाते ते तुम्हाला दाखवते या ब्लॉगमध्ये. तर पूर्ण बघा ब्लॉग हा. तर चला आता जाऊया खाली, बघूया काय काय करायचं आहे आज. तर चला. तर गायज आता मी खाली आलेलो आहे आणि इथं बघू शकता तुम्ही कसलं मस्त दिवं लावलेलं आहात. मस्त लाईनशी डेकोरेशन केलं आहे मी आणि दिवीतनी. तुम्हाला दाखवते सगळं मी सिनेमॅटिकमध्ये सगळं दाखवतोय. आणि इथं मम्मीनी पूजा केलेली मस्त, लक्ष्मी मातेची पूजा केली. आणि इथं आपला देवारा आहे मस्त. आणि बाहेर तर कंटिन्यू पाऊस चालू आहे कंटिन्यू. इथं बघा सगळं दिवं पण विजलं आमचं, सगळं दिवं विजलं. आणि इथं लाजूनी रांगोळी काढली मस्त, भारी काढली. तर चला आता मस्त पूजा वगैरे करू गाडींची, सगळं तुम्हाला दाखवतो मी गाडींची पूजा. आणि आता काय काय पुढे होते, पावसात कशी दिवाळी जाते ते दाखवतो तुम्हाला. आणि मस्त फायनली लाईट पण आलेली आहे, लाईट गेलती पण आता आलेली आहे. तर चला आता बघूया पुढे काय होतंय. तर चला आता मस्त गाडीची पूजा करायला.
त्यांनी पाऊस घेतलाय. लाव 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 इथंच.
अगरबत्ती या पेपर दोघांनी मिळून एक लावू दे.
काही रे, कुठला पाऊस आणलेला यो? करकरावाला पाऊस. तर गाय आता मस्त गाड्यांची पूजा झालेली आहे, दोन बाईकची. आता मम्मी आणि पप्पा कारची करायला गेले आहेत, ते मी दाखवू शकतो कारण की मला घरात ठेवलं आहे, कारण की पैसे वगैरे आहेत ना इथं, असं टाकून तर जाऊ शकतं. तर ठीक आहे, ते आल्यावर बघू आपण काय फटाके वाजवत ते. तर काय आता सगळ्या पूजा करून झालेल्या आहे, मम्मी पण आली आणि आता चाललो आम्ही फटाके वाजवायला मैदानात. तर पाऊस आहे, पावसात पण फटाके वाजवू आम्ही. मस्त स्काय शॉट्स घेतले, 30 शॉट स्काय शॉट आणि माल हात आणि बॉम्ब आहे, VIP bomb. आता मस्त घुमावताव सगळा. चल चल मैदानात जाऊया. सगळी पोरा मैदानात आहेत, आम्ही पण जातो मैदानात. चला. आणि इथं बघा कसा फटाके घेऊन चाललाय. थांब आलो मी, थांब.
मोठावाला
तर चला आता आलोय मैदानात. पहिले आधारची माल घेतली. आपला पार्टनर आलाय विनोद. तर सोडताना सोडताना पाऊस थांबतच नाही. जा आधारची माल लावू जा. चल चल दुसरा घे. अर्धीच फुटली. जा लाव जा. पावसामुळे आला असेल तो. परत लाव. बघ कसा शयू कसा होता. घे घे आता. आता बॉम्ब होता, बॉम्ब बॉम्ब घे बॉम्ब. याला उडव, डॉनला उडव.
हॅलो गाईज,
याला कसा होता बेकार आहे.
आम्ही कान बंद केलं मी.
डॉन उडवू का तुला? जा जा दुसरा लाव जा.
काहीतरी लाभ.
बघा कसा बॉम्ब आहे. <laughs> आपला मित्र आलेला आहे. अरे रॉकेट का भेटतोय असं? थांब, त्यांची गरम गेला. हे बघा आपला मिनेश. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी बाबा.
जा स्काय शॉट लाव, जाता स्काय शॉट लाव. ओ कडक कडक. इझी. ओ किती वरती गेला बघ. हवाय. चला आता 30 शॉट्स वाजव जा, 30 शॉट्स वाजव जा. फोर चल तिथं चल. हे बघ असा ऍडजस्ट करायला लागते 30 शॉट्स. टाक नीट लाव. ओ अंगावाला कालीच फुटलंय. हवा मुलं चाललंय. संपलं संपलं. एक नंबर एक नंबर, मजा आली. पैसा वसूल. तर आलेला एक स्काय शॉट आपला. एक नंबर. चल आता चाललोय द्रोणागिरीत आम्ही रॉकेट सोडायला. चला लावण्य रॉकेट मास्टर आहे, साहिल आतंकवादी आहे. तर काय आता परत द्रोणागिरीत आलो आम्ही काल सकाळ. आता सगळ्या स्टॉक फुल लोडेड करून आलाय. आणि बा साहिल तुझ्याच कडशी स्टार्ट होते रे. आल्याला लगेच पहिलाच उद्घाटन साहिल करत. साहिल कसा आमच्या टीमीचा आतंकवादी आहे तो एक. आणि तुला आधीच सांगते, काल सगळे शिव्या दिल्यास ना तर घरी जा आत्ताच. तर चला हा बाई, लॉक तर करून डायरेक्ट मागे घुसवशील. तर आता साहिल VIP bomb वाजवत आहे. आपण आपला बोईडाला इथं घुमवलेली आहे. आता द्रोणागिरी कशी घुमवता बघ.
घुमता त्याला.
आता आवाज बघ साहिल तू फक्त. कसा आहे असा आहे ना.
येतो तो.
असा फेकाचा असा.
अरे बाप.
घे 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 याची घे. आता काढलं मोठं वाला रॉकेट. हे बघा.
अक्षूचे अक्षूचे.
तर गायज, आता मी घरी आलेलो आहे. तर तुम्ही बघितलं असाल आज आपण कशी Laxmipoojan साजरा केलेला आहे. खूप फटाकडे वाजवले, खूप रॉकेट सोडले, घराला मस्त सजवलेला दिव्यांनी आणि नंतर मग गाडींची पण पूजा केली. तर तुम्हाला पण आवडला असेल हा ब्लॉग तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की 2 दिवसात आपण जाणार आहोत भाऊबीज झाल्यावर फिरायला. ते कुठं जाणार आहोत ते तुम्हाला नंतर दाखवेल, ते पण भारी भारी ब्लॉग्स येतील, तर सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्यासाठी एवढाच. तुम्हाला परत एकदा हॅपी दिवाळी. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.